नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी माझ्याजवळ 5 कोटी रुपये नाही आहेत. तर जानकी म्हणू लागते, 25 लाख देऊन आपण मुदत तर घेऊच शकतो ना? तर ऋषिकेश म्हणू लागतो, 25 लाख ते तरी कुठून आणायचे आहेत? तर जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, आपल्याला सव आणि श्री स्पर्धेमध्ये मिळालेली रक्कम, ती रक्कम जर आपण त्यांना दिली तर आपण पुढील पैसे भरण्यासाठी मुदत तर घेऊच शकतो ना? आता त्याचवेळी ऋषिकेशला चेक डिपॉझिट करण्यासाठी फोन आलेला असतो. जानकी ऋषिकेशच्या हातून फोन हिसकावून घेते, परंतु ऋषिकेश जानकीला म्हणतो, नाही जानकी, काही झालं तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या पैशांना मी हात लावणार नाही. जानकी म्हणते, नाही, मी ते पैसे माझं घर वाचवण्यासाठी वापरणार. असं म्हणत आता जानकी काही करून तो चेक बँकेत डिपॉझिट नको व्हायला यासाठी धावत पळत निघालेली असते. आता जानकीच्या मागून ऋषिकेश निघालेला असतो. ऋषिकेश जानकीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जानकी म्हणते, नाही, मी थांबणार नाही, कारण मला माझं घर वाचवायचं आहे आणि त्यासाठी मी काही झालं तरी चेक डिपॉझिट व्हायला नाही देणार. असं म्हणत आता जानकी धावत पळत असते. जानकीचा कुठेही लक्ष नसतो, सैरावैरा धावत असते. आता त्याचवेळी भरधाव वेगाने समोरून गाडी येते आणि जानकीला धडक देते. जानकी तिथेच कोसळते. आता ऋषिकेश मोठ्यानेच आवाज देत म्हणतो, जानकी. तर दुसरीकडे सुमित्राताईंच्या हातून पाण्याचं ग्लास खाली पडतं. त्यावेळी नकळतच सुमित्राताईंच्या तोंडूनही जानकी हा शब्द निघतो. आता सुमित्राताई नानांना विचारतात, जानकी तर ठीक असेल ना? जानकीच्या जीवाला तर धोका नसेल ना? आता खरंच जानकीच्या जीवाला धोका तर नसेल ना? जानकी ठीक असेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.